ए बापू, जास्त चर्चा नको.
अय बाबाजी, बाबाजी, ओ भांबेरे, ओ बाबाजी भांबेरे, एक साईडला वाटे इकडे. तुम्ही उभे उभे राहत आहे. ए बाळा, सरी. अय अय पैलवान, अय पैलवान, अय पैलवान, एक साईडला होय ना बाळा. मला मध्ये उभं राहा.
संतोष, कुस्ती नाही होणार ती. झाली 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 झाली. चर्चा केलेले पहिलं मागे सरका.
उपस्थित उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, सर्व गुळूचवाडीच्या ग्रामस्थांना यात्रोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो. तुमचा आशीर्वाद घ्यायला आलोय, कारण लोकशाहीतला सर्वात मोठा उत्सव म्हणजे लोकसभेची निवडणूक सामोरी जाते आणि या निवडणुकीमध्ये ही निवडणूक दोन उमेदवारांमध्ये, दोन पक्षांमध्ये असण्यापेक्षा सर्वसामान्य भारतीय जनता विरुद्ध महाराष्ट्राचा स्वाभिमान, शेतकऱ्यांचं स्वप्न चिरडणार भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांचं सरकार विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनता अशी निवडणूक आहे. त्यामुळे एवढीच विनंती आहे माझ्या भावांना, आपल्या प्रत्येकाशी संबंधित, आपल्या प्रत्येकाशी निगडीत असणारी ही निवडणूक आहे. पुढची पाच वर्ष आपला देश कोणाच्या हातात द्यायचा हे ठरवणारी निवडणूक आहे आणि त्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांच्या स्वाभिमानाची, तरुणांच्या भवितव्याची, माता भगिनींच्या अभयाची तुतारी आपल्याला फुंकायची आहे. त्यामुळे तेरा मेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या मतांचा आशीर्वाद द्या, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना यात्रोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. या वाघासारख्या लढणाऱ्या दोन्ही मल्लांना मानाचा मुजरा करतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद. हा, त्यांना.
बरं खेळायचे ते म्हणतात खेळायचे. चला हे पहा बाबाजी, हे पहा पहिलं खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. हा जाऊ दे ते इनाम दादा, जाऊ द्या.
हे पहा, ही कुस्ती शेवटची आहे. आखाडा संपला.
वाजंत्री वाजवा, वाजंत्री.
बाबाजी जरा थांब.
कुस्ती पहा, कुस्ती पहा.
ए बाबाजी, ए बाबाजी जरा थांब ना, कुस्ती पाहू दे. काय राव,
पवार प्रसिद्ध गाडा मालक आपल्या गावचे यांच्यातर्फे चार हजार रुपयाची कुस्ती होईल आणि त्यानंतर एक कुस्ती होईल दहा हजार रुपयाची. त्याच्यात सात हजार रुपये जालिंदर शेठ देवकर आणि तीन हजार रुपये पुरुषराम शेठ मुकदम. हा गावाचा आणि पंचांचा अंतिम निर्णय असेल. त्यानंतर एकही कुस्ती लावली जाणार नाही. वाज
कुस्ती पाहू दे आम्हाला, खाली बसा.
हे पहा, चार हजार रुपयाची कुस्ती अतिशय उत्कृष्ट प्रकारे डाव चालू आहे. कुस्ती निकाली झाली पाहिजे, कुस्ती निकाली झाली पाहिजे.
ए खाली बसा ना.
धन्यवाद वाजंत्री, धन्यवाद. अरे वाजंत्र्यांचं बक्षीस काय असलं तर सांगा. धन्यवाद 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 धन्यवाद. त्रास होतोय का? विचारात त्रास होतोय का काय? हा मग बघा, खेळ खेळणार आहे का तुम्ही? खेळणार आहे का? मग ते विचारा त्यांना.
ए नाही होणार कुस्ती, चला.